Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे गूळ आणि कणकेचा केक. खूप सोपी आणि हेल्दी असा हा केक आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात आधी 1/4 कप इथे दही घ्यायचं आहे. कुठलंही दही तुम्ही घेऊ शकता, आंबट गोड. आणि यानंतर 1/4 कप आपल्याला व्हेजिटेबल ऑइल घालायचं आहे. सनफ्लॉवर ऑइल टाकलं तरी चालेल. आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आणि दही मी यामध्ये घालून याला मिक्स करून घेत आहे. यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा कप खिसलेला गूळ घालायचा आहे. गूळ हा खिसलेलाच टाका, कारण जर तुम्ही खिसून टाकणार नाही तर हा व्यवस्थित विरघळणार नाही, त्यामुळे तुम्ही गूळ हा खिसूनच घाला. बघा आता तिन्ही पदार्थ व्यवस्थित मिक्स झालेले आहे. यानंतर मी यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालून याला परत मिक्स करून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आता एका पीठ गाळणीमध्ये आपण 1 कप गव्हाचा पीठ घेतलेला आहे. यानंतर 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. हाफ टीस्पून बेकिंग सोडा. आता व्यवस्थित याला गाळून घ्यायचं आहे. कुठलाही केक करत असताना तुम्हाला मैदा असो, गव्हाचं पीठ असो, तुम्हाला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये घातल्यानंतर याला व्यवस्थित स्पॅच्युलाने मिक्स करून घेतले आहे. यानंतर आपल्याला लागणारे साहित्य आहे दूध. सर्वात आधी मी अर्धा कप दूध यामध्ये घातले आहे. आता याला परत आपल्याला मिक्स करायचं आहे. अर्धा कप दूध आपल्याला आणखी इथे लागणार आहे. बघू शकता साधारण 1 कप आपल्याला इथे दूध लागलेलं आहे. याला अशाच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. केकचं बॅटर अगदी रेडी झालेलं आहे. यानंतर यामध्ये तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूटचे तुकडे यामध्ये घालू शकता. मी इथे बदामचे तुकडे घातलेले आहे. याला मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारचा थिकनेस आपल्याला पाहिजे आहे. 1 कपला 1 कपच दूध तुम्ही इथे घाला. यानंतर मी इथे पंपकिन सीड्स म्हणजे आणि बदाम, टरबुजाच्या बी आणि तीळ इथे घेतलेले आहे. याला व्यवस्थित कापून घेतलेलं आहे बारीक तुकड्यांमध्ये. आणि एका केक टिनला तेल किंवा तूप लावून थोडंसं कणिक टाकून यामध्ये ग्रीस करून घ्या आणि केलेलं बॅटर आपल्याला या पॉटमध्ये घालायचं आहे. आणि मी कढईमध्ये केक बनवत आहे, तर मी कढई साधारण 10 ते 15 मिनिटाकरिता प्रीहीट करायला ठेवलेली आहे. हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता यावर जे मी ड्रायफ्रूट्स किंवा जे तीळ वगैरे होती ते मी यावर घालून घेणार आहे. याने केक खूप क्रिस्पी, जे हे नट्स आहे ते खूप क्रिस्पी बनतात आणि खायला पण छान लागतात. मुलांना अगदी सहज आवडणारी हे पदार्थ आहे, म्हणजे केक आहे आणि खूप हेल्दी आहे. कुठलाही मैदा, बटर वगैरे आपण वापरलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही हा केक नक्की करून बघा. आता प्रीहीट झाल्यानंतर मी हा केक 1 घंट्याकरिता ठेवलेला आहे आणि बघू शकता खूप सुंदर आणि टेस्टी स्पंजी केक आपला रेडी झालेला आहे. आणि गुळाचा असल्यामुळे तुम्ही तर हा नेहमी बनवू शकता. आणि केक तयार झालेला आहे. मी टूथपिक घालून चेक करून बघितलेलं होतं, त्यामुळे केक अगदी रेडी झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आता हा केक आपण कापून घेणार आहे. मी तुम्हाला याचे पीसेस दाखवणार आहे आणि स्पंज दाखवणार आहे, किती स्पंजी हा केक झालेला आहे. चाकूनी व्यवस्थित आपण हे कट करून घेणार आहे. बघू शकता, खूप कापतानाच लक्षात येईल की हा केक किती छान स्पंजी झालेला आहे. बरेच लोक मैद्याचा केक खात नाही, त्यामुळे त्यांना हे बेस्ट ऑप्शन आहे कणकेचा केक, आणि तोही साखर न वापरता गुळाने बनवलेला हा केक आहे. खूप सोपी आणि पहा किती स्पंजी झालेला आहे. खायला तर खूप टेस्टी असा बनलेला आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.